सर्वांना नमस्कार. मित्र हो, कोणत्या महत्त्वाच्या प्रमुख 5 चुका केल्या तर कॅन्सरसारखी घातक बिमारी, हा रोग पाठीमागं लागतो. ही बिमारी होते जी मृत्यूचं मुख्य कारण आहे. बरेच कमी वयातील महत्त्वाचे काही सेलिब्रिटीज, काही माणसं, तरुण आपल्या पण समाजातले कॅन्सरमुळं गेलेली उदाहरणं आपल्यासमोर असतात. हा घातक रोग जर या 5 चुका जर वारंवार करण्यात आला तरच होतो, याची काळजी घेतली पाहिजे. म्हणून या 5 चुका टाळल्या पाहिजेत. तर त्या कोणत्या 5 चुका आहेत ते आज आपण पाहूया. सगळ्यात महत्त्वाचं याच्यात आहे की प्लॅस्टिकचा वापर ही पहिली मोठी चूक आहे आणि जी आजकाल जास्त वाढत आहे. प्लॅस्टिकचा वापर केल्यामुळं काय होतं की त्याच्यातली जी रसायनं असतात, ही रसायनं मध्ये गेल्यानंतर पोटामध्ये त्याच्यापासून जे इरिटेशन होतं, त्याच्यापासून जे पेशींच्या मध्ये जो DNA असतो त्याला जे खराब केलं जातं आणि खराब झाल्यामुळं पेशींची वाढ जे होत असते ही वाढ नियंत्रणात राहत नाही, ही वाढ अनियंत्रित होते आणि अनियंत्रित वाढ होऊन जर त्या पेशी एका ठिकाणी साठू लागल्या तर ती गाठ तयार होते आणि इथं उगम कॅन्सरचा होतो. म्हणून हे प्लॅस्टिक विशेषतः जर गरम करून काही त्याच्यात घेतलं, म्हणजे गरम स्वयंपाक असेल, भाजी असेल किंवा गरम पाणी त्याच्यामध्ये असेल, हे अशा प्रकारचे, किंवा प्लॅस्टिकच्या कपमध्ये चहा वगैरे असेल, असं काही जर गरम केलं तर याचं प्रमाण आणखी जास्त घातक ठरतं. आणि थंड असेल तर हे होत नाही असं नाही, थंडमध्ये थोडंसं प्रमाण कमी राहतं, परंतु प्लॅस्टिकचा वापर हा सगळ्यात महत्त्वाचा आत्ताचं मुख्य कारण आहे आणि हे प्रदूषणाला पण मुख्य कारण होत आहे. प्लॅस्टिकची भांडी वापरण्यापेक्षा किंवा प्लॅस्टिकचं कुठलंही मटेरियल वापरण्यापेक्षा जर आपण भांडी काचेची वापरली, तांब्याची वापरली, पितळेची वापरली किंवा मी म्हणतो ॲल्युमिनियमची सुद्धा चालते, ही अशा प्रकारची भांडी वापरली पाहिजेत. परंतु प्लॅस्टिकचे कुठलेही भांडी किंवा कुठलंही सामान नाही वापरलं पाहिजे की ज्याच्यामुळं कॅन्सरचा उद्भव किंवा कॅन्सर सुरुवात व्हायला त्याच्यामध्ये मदत होईल, अशी चूक नाही केली पाहिजे. म्हणून प्लॅस्टिकचा वापर कटाक्षानं टाळला पाहिजे. तसंच प्रदूषण जे असतं हे पण अशाच प्रकारचा परिणाम करतं. म्हणून वातावरणातलं प्रदूषण असेल किंवा अन्नामधलं प्रदूषण असेल, आहारामधलं प्रदूषण असेल, हे पण टाळलं पाहिजे. कारण हे जर असेल तरी पण Cancer वाढण्याला किंवा कॅन्सरची सुरुवात व्हायला ते कारण ठरतं. तसं दुसरं कारण आहे की धूम्रपान किंवा तंबाखू. तंबाखूमुळं तोंडातला Cancer होत असतो याची खूप उदाहरणं आहेत, माणसांनी ऐकलेली आहेत, पाहिलेली आहेत. जवळची माणसं त्याच्यामुळं ऐन तारुण्यामध्ये, मध्यमवयामध्ये गेलेली पाहिलेली असतात. माणसांना हे कळतं तरी पण का वळवत नाहीत हेच कळत नाही.
कळलं तर ते वळलं पाहिजे. म्हणून धूम्रपान, सिगारेट किंवा बिडी ओढणारामध्ये फुफ्फुसाचा कॅन्सरचं प्रमाण जास्त आहे आणि तंबाखू खाणारामध्ये किंवा गुटखा असेल किंवा कुठलंही तंबाखूचं स्वरूप असेल त्याच्यामध्ये तोंडातल्या कॅन्सरचं प्रमाण जास्त आहे. कारण त्याच्यामधलं जे निकोटीन असतं हे निकोटीन तोंडामध्ये तिथं पुन्हा पुन्हा इरिटेशन करून पुन्हा पुन्हा इरिटेशन करून तिथं चट्टा तयार होतो किंवा तिथं घट्टा तयार पडल्यासारखा होतो आणि तिथं कॅन्सरची निर्मिती सुरू होते. त्याचं पण मेकॅनिझम असं होतं की तिथल्या ज्या पेशी आहेत त्या पेशींची वाढ नंतर नियंत्रणात राहत नाही आणि मग तिथं कॅन्सरची उत्पत्ती होते. म्हणून हे गुटखा असेल, तंबाखू असेल ते एकदम बंद केली पाहिजे, हे खाण्याची चूक नाही केली पाहिजे. तसंच स्मोकिंग किंवा जे आपण सिगारेट बिडी म्हणतो याच्यामध्ये तर काय होतं की फिजिकल आणि केमिकल म्हणजे हे दोन्ही परिणाम होतात. म्हणजे हा जो धूर असतो सिगारेटचा किंवा बिडीचा हा गरम उष्णता पण मध्ये जाते, त्याचे जे डस्ट पार्टिकल असतात ते पण मध्ये जातात, राख असते तशी पण मध्ये जाते, ती डिपॉझिट होते, साठते. आणि दुसरा रासायनिक परिणाम म्हणजे याच्यातलं जे निकोटीन असतं ते पण मध्ये जाऊन आतमध्ये परिणाम करतं. म्हणून ह्या दोन्हीचा परिणाम होऊन फुफ्फुसाचे Cancer व्हायला जास्त कारण होतं. म्हणून तंबाखूचं कुठलंही स्वरूप नाही घेतलं पाहिजे, ते घेणं सुद्धा ही महत्त्वाची चूक आहे कॅन्सरची तिथं उत्पत्ती व्हायला. तसंच पॅसिव्ह स्मोकिंग हे पण अतिशय धोक्याचे आहे. म्हणजे एखाद्या घरामध्ये, एखाद्या खोलीमध्ये जर पुरुष व्यक्ती हा जर सिगारेट ओढत असेल किंवा कोणी, आजकाल स्त्रिया पण सिगारेट ओढायला सुरू केलेले आहेत, कोणी एक व्यक्ती जर सिगारेट आणि दुसरे माणसं तिथं जर बसलेले असतील किंवा त्या खोलीमध्ये असतील तर यांनी सोडलेला जो धूर असतो हा धूर त्या व्यक्तीच्या श्वासात विनाकारण जातो, याला आपण पॅसिव्ह स्मोकिंग म्हणतो. हे तर जास्त डेंजरस ठरते आणि हे पण कारण ठरतं की त्या व्यक्तीला सुद्धा Cancer होऊ शकतो. म्हणून आपण स्वतः सिगारेट किंवा बिडी ओढून धोक्यात नाही गेलं पाहिजे आणि आपल्यामुळं आपल्या जवळच्या माणसाला पण धोक्यात नाही घातलं पाहिजे. म्हणून ही स्मोकिंगची किंवा धूम्रपानाची सुद्धा चूक नाही केली पाहिजे. तसंच याच्या पुढची चूक आहे की चुकीचा आहार घेणं. चुकीचा आहारमध्ये आपण नेहमी म्हणतो की जे जंक फूड असतात, प्रोसेस्ड फूड असतात, पाकेट बंद, डब्बा बंद, जे काय आहे मार्केटमधून जे आणलं जातं पॅकेटमध्ये किंवा डब्यामध्ये, जे फ्राईड तळलेले असतात, ज्याला मीठ, साखर, तेल जास्त प्रमाणामध्ये आणि क्वालिटीचं नसलेलं वापरलेलं असतं. तसेच काही बेकरी प्रॉडक्ट्स असतात, त्याच्यामध्ये कसं हे सगळे घटक मिळून काय होतं, पोटाला पचन चांगल्या प्रकारचे होत नाही, पोट साफ होत नाही चांगलं. आणि ज्या व्यक्तींचं पोट साफ होत नसतं त्यांचं आतड्याचं आरोग्य पण चांगलं राहत नाही. आणि पोट साफ न होणं, आतड्याचं आरोग्य न चांगलं होणं म्हणजे पोटातले Cancer वाढण्याचं प्रमाण जास्त होतं.
पचनसंस्थेचे जे Cancer असतात, हे Cancer ज्यांचं पोट साफ होत नाही त्यांच्यामध्ये प्रमाण हे जास्त आहे आणि ज्यांचं पोट साफ होत नाही त्यांच्यामध्ये या अशा प्रकारचा आहार घेण्याची चूक पुन्हा पुन्हा ते करतात. म्हणून पिष्टमय आहार हा जास्त नाही घेतला पाहिजे, तर उलट चौथायुक्त आहार घेतला पाहिजे. ज्याचा चोथा होतो किंवा जे आपण म्हणतो की निसर्गातून आलेलं फ्रेश जे असतं, फळे, पालेभाज्या, फळभाज्या यांचा आहारामध्ये कच्च्या स्वरूपामध्ये समावेश केला पाहिजे. हे जर केलं तर कॅन्सरची शक्यता जास्त राहणार नाही. परंतु जर चुकीचा आहार घेतला, उलट त्याच्यामध्ये काय होतं की पुन्हा प्रदूषण आणखी आलं. आता तुम्ही म्हणाल की हे फळं असतात, पालेभाज्या असतात, ह्याच्यावर फवारण्या केलेल्या असतात, याच्यावर काही जमिनीमध्ये रासायनिक खतं टाकलेले असतात, हे त्याच्यामध्ये प्रदूषण होत नाही का? परंतु काय होतं की आपण याला काय म्हणतो, याच्या पुढची जी चूक असते ती सुधारून घेणं म्हणजे काय, व्यायाम न करणं जे म्हणतो आपण चूक, तर व्यायाम केला पाहिजे. आणि व्यायाम केला तर हे जे तुम्ही म्हणता की विषारी घटक किंवा जे रसायन आहेत जे शरीरात जातात ते डिटॉक्स व्हायला चांगल्या प्रकारे मदत होते. व्यायाम हा सगळ्यात चांगला मार्ग आहे. कुठल्याही स्वरूपानं शरीरामध्ये जे काही विषारी घटक जातील, जे टॉक्सिन्स जातील, ते बाहेर काढून टाकण्याचा किंवा त्यांचा जो दुष्परिणाम असतो तो कमी करण्याचा व्यायाम हा सगळ्यात चांगला मार्ग आहे. म्हणजे बॉडीला डिटॉक्स करायचा असेल तर नियमितपणानं व्यायाम केला पाहिजे. म्हणून चौथी जी चूक आहे, व्यायाम नियमित न करणे. याच्यानं काय होतं की कुठल्याही स्वरूपाची शरीरामध्ये जी काही घाण तयार झालेली असते, साठलेली असते किंवा साचून राहते, ते बाहेर काढण्याकरता व्यायाम हा खूप चांगला मार्ग आहे. त्याच्यामुळे तुमची रोगप्रतिकारशक्ती वाढते. रोगप्रतिकारशक्ती वाढली तर कुठल्याही बिमारीला, कुठल्याही आजाराला ते दाबून टाकत असते किंवा तो आजारच होऊ देत नाही. म्हणून व्यायामामुळं काय होतं की तुमचे स्नायू पण चांगल्या प्रकारे मजबूत होतात, तुमचा स्टॅमिना पण चांगल्या प्रकारे वाढतो, तुम्हाला दीर्घायू व्हायला पण मदत होतं, आरोग्य चांगलं राहायला मदत होतं. म्हणून व्यायामामुळं काय की रक्तपेशी वगैरे जे असतात त्या तुमच्या अंगातलं रक्ताचं प्रमाण वाढतं, चांगल्या लाल रक्तपेशी त्या चांगल्या प्रमाणात वाढतात आणि हे सगळे फायदे होतात तुम्ही जर व्यायाम केला आणि योग्य आहार घेतला तर. म्हणून व्यायाम करणं हे अतिशय आवश्यक आहे, कारण व्यायाम जर नाही केला तर वजन वाढण्याची भीती असते. चुकीचा आहार घेतला आणि व्यायाम नाही केला तर त्या व्यक्तीचं वजन वाढण्याचे जास्त चान्सेस असतात. ओबेसिटी होते, लठ्ठपणा येतो आणि ओबेसिटी लठ्ठपणाच्या पाठीमागं बाकीच्या आजारांचं जे मोहोळ लागतं तशाच प्रकारे कॅन्सरचं पण प्रमाण जाड व्यक्तीमध्ये जास्त असतं. म्हणून लठ्ठपणा, वजन नाही वाढू दिला पाहिजे. त्यासाठी योग्य आहार आणि नियमितपणानं व्यायाम करणं अतिशय आवश्यक आहे. याचा परिणाम मेंदूवर सुद्धा वाईट होत असतो. वजन वाढलं की त्याचं हार्मोन्सचं संतुलन राहत नाही, हार्मोन असंतुलित झाले की त्याचा मेंदूवर परिणाम होतो. त्यामुळे मानसिकता पण स्ट्रेसमध्ये, तणावाखाली जायला लागते आणि तणावपूर्ण मानसिकता सुद्धा कॅन्सरची उत्पत्ती व्हायला कारणीभूत ठरू शकते. म्हणून ताणतणाव चांगल्या प्रकारे हाताळणं सुद्धा केलं पाहिजे. सतत तणावामध्ये, धावपळीमध्ये, स्ट्रेसमध्ये राहणं सुद्धा कॅन्सरला आमंत्रण दिल्यासारखं आहे. म्हणून ते सुद्धा चूक नाही केली पाहिजे. आणि हे सगळं जर करत आपण असू तर तरीसुद्धा एक रेग्युलर चेकअप केलं पाहिजे. म्हणून पाचवी जी चूक आहे ती तुमचं रेग्युलर चेकअप न करणं. म्हणजे तुमच्या वयाप्रमाणे असेल, तुमच्या प्रकृतीप्रमाणे असेल, तुम्ही वर्षाला एकदा चेकअप करा किंवा 6 महिन्याला करा, परंतु आपल्या डॉक्टरकडे जाऊन चेकअप करून घेतलं पाहिजे. म्हणजे काय होईल की कॅन्सरच्या दृष्टीनं जर काही बदल सुरू झाले असतील तुमच्या शरीरामध्ये, कुठे एखादी गाठ आलेली असेल किंवा तुमचं वजन कमी व्हायलेलं असेल किंवा कुठं अनैसर्गिक चिन्ह काय दिसत असतील तर त्याप्रमाणे डॉक्टर पाहतील किंवा तशा तपासण्या करतील. स्त्रियांच्या बाबतीमध्ये ब्रेस्टचा Cancer होऊ नये म्हणून जी मॅमोग्राफी करतात किंवा सोनोमॅमोग्राफी करतात ते असेल, किंवा पोटाची सोनोग्राफी करणं असेल, किंवा पॅप्समियर, गर्भाशयाचा Cancer होऊ नये म्हणून पॅप्समियर घेतात तो घेणं असेल, याच्यानं काय होईल, किंवा रक्ताच्या काही तपासण्या असतात, प्रोस्टेटसाठीचे पण रक्ताची तपासणी असते की Cancer सुरुवात झाला का पुरुषांसाठी, म्हणजे अशा प्रकारचे किंवा आतड्याचे Cancer आहेत का याच्या पण रक्ताच्या तपासण्या असतात. म्हणजे जिथं जिथं शंका येईल त्या प्रकारची जर ती तपासणी केली आणि जर तो Cancer निदान झाल्यानंतर तो पहिल्या स्टेजमध्ये असेल किंवा किंबहुना पहिल्या तो दुसऱ्या स्टेजकडे चाललेला असेल तर तिथंच जर त्याचा इलाज केला तर त्या व्यक्तीचं पूर्ण आयुष्य चांगल्या प्रकारे जाऊ शकतं, त्याचं आयुष्यमान वाढू शकतं. म्हणून इथंच कंट्रोल करणं चांगल्या प्रकारे फायद्याचं ठरतं, त्याचं आयुष्यमान वाढवण्याकरता, त्याचं लाईफ चांगल्या प्रकारे जाण्याकरता आणि Cancer तिथून नाहीसा करण्याकरता सुद्धा मदत होते. म्हणून रेग्युलर चेकअप करणं, त्याचा फायदा दुसऱ्या आजारासाठी सुद्धा होतो. रेग्युलर चेकअप केलं तर काय होईल की हार्ट अटॅकसारखा आजार आपल्याला टाळता येईल, ब्लड प्रेशर असेल, शुगरचा आजार असेल, साखरेची बिमारी, याच्यापासून पण दूर राहता येईल. आणि रेग्युलर चेकअपला गेलं तर आपलं वजन पण उंचीप्रमाणे नियंत्रणात आहे का हे पण पाहता येईल. म्हणून आम्ही नेहमी सांगत असतो की फक्त तुमच्या वाढदिवसाच्या दिवशी सकाळी तुमचं निदान त्या दिवशी तरी एकदा वर्षातून Health चेकअप करून या, आरोग्याची तपासणी करून या, तर तुमचं आयुष्य वाढणार आहे. नुसता केक कापला आणि हॅपी बर्थडे म्हणल्यानं आयुष्य वाढणार नाही, नुसत्या वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्यानं वाढणार नाही. तर हे अशा प्रकारे शरीराची काळजी घेतली पाहिजे. म्हणून या ज्या 5 चुका आहेत, या 5 चुका आज आपण ज्या कॅन्सरच्या बाबतीमध्ये बोललो, कारण Cancer हा मृत्यूच्या पहिल्या 5 कारणापैकी एक महत्त्वाचं कारण आहे. म्हणून याच्यापासून आपला बचाव करायचा असेल तर या 5 चुका नाही केल्या पाहिजेत. म्हणून ह्या 5 चुका टाळूया आणि निरोगी राहून दीर्घायु होऊया. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर इतरांना पाठवा, लाईक करा, कॉमेंट करा आणि Dr. Ram Jawale हे चॅनल जर आजपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण आपलं आरोग्य आणि सत्यमेव जयते, सर्व नात्याहून श्रेष्ठ मला हेच नाते. जय जवान, जय किसान, जय भारत, जय इन्सान.
निरोगी राहून दीर्घायु होऊन आकाशात भरारी घेऊया. चला दोस्त हो, रोगराईला हकलून देऊया.